हे वडे बघताय ना, हे उपवासाचे खमंग असे बटाटे वडे आहेत. नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास असतो आणि तेच तेच पदार्थ खाऊ वाटत नाही, मग असे खमंग कुरकुरीत बटाटे वडे करायचे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी सोपी आहे म्हणून video शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला बटाटे वडे करण्यासाठी इथं लागणार आहे तीन उकडलेले बटाटे. तर कुकरला बटाट्याची साल काढून घ्यायची आणि सिट्या करून आपल्याला हे बटाटे थंड करून थोडेसे हाताने मॅश करून घ्यायचे. तर जास्त पण मॅश करू नका, थोड्याशा बटाट्याच्या गाठी पण राहू द्या, म्हणजे खाताने खूप मस्त लागते. तर बटाटे मॅश करून झाला की लगेच काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची. कढई थोडीशी गरम झाली की लगेच यामध्ये एक पळी तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की लगेच यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कुटून यामध्ये घालायच्या आणि चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. तर तेलामध्ये आपली मिरची चांगली परतलेली आहे. लगेच आता यामध्ये आपण कुस्करलेला उकडलेला बटाटा यामध्ये घालायचा. तर इथे मी संपूर्ण उकडलेला बटाटा घातलेला आहे बघा. लगेच आता यामध्ये घालायचे आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर इथे मी दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलाय. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचं आणि एकसारखं चांगलं दोन मिनिटं आपल्याला हे फक्त भाजी गरम करून घ्यायची आहे, वाफ गीप काही काढायची नाही. चांगली अशी ही आपली बटाट्याची भाजी परतून झालेली आहे बघा. आता काय करूया आपण, ही बटाट्याची भाजी एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे ही लवकर थंड होते. तर इथे मी एका प्लेटमध्ये संपूर्ण बटाट्याची भाजी काढून घेतलेली आहे. थोडीशी पांगून घ्यायची म्हणजे लवकर थंड होते आणि आपल्याला याची वडे करून घेता येते. तर इथं मी थंड व्हायला भाजी ठेवलेली आहे. तर लगेच आता आपले दोन तीन मिनिटात भाजी थंड झालेली आहे बघा. हातात आता थोडंसं बटाट्याची भाजी घ्यायची आणि मिडियम आकाराचा जो वडा करून घ्यायचा आहे, जसा वडापावचा वडा असतो ना त्याच प्रकारे हे पण आपल्याला मिडियम असा वडा करून घ्यायचा आहे. तर नवरात्रीच्या उपवासामध्ये नऊ दिवस उपवास असल्यावर तोंडाला चव पण नसते, मग असा खमंग असा बटाटा वडा करायचा. करायला खूप सोपा आहे आणि कमीत कमी साहित्यात होतो. तर इथे बघा मिडियम आकाराचा मी बटाटा वडा करून घेतलाय. तर संपूर्ण इथे मी अशाच प्रकारे वडे करून घेतलेले. तर आता आपण हे वडे तळण्यासाठी बॅटर तयार करून घेऊया. तर इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी इथं बारीक भगरीचं पीठ घेतलेलं आहे दळलेलं. त्यामध्ये आता घालायचं आपल्याला लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सर्व जिन्नस सगळे एकदा चांगले पिठात मिक्स करून घ्यायचं. तर हे सर्व लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ संपूर्ण या भगरीच्या पिठात मिक्स झालेले. नंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचे. एकदमच पाणी घालू नका, नाही तर बॅटर पातळ होईल आणि वड्याला हे बॅटर चिटकणार नाही, म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं. आणि जसं आपण भज्याचं बॅटर करतो ना त्याच प्रकारे थोडंसं जास्त पातळ करायचं. हे बघा अशा प्रकारे भज्याच्या भज्यापेक्षा थोडंसं जास्त पातळ बॅटर करून घ्यायचे. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर आपलं बॅटर पण तयार आहे. आता काय करूया आपण, कढईमध्ये गरम तेल व्हायला ठेवून देऊया. ते इथं आपल्या कढईमध्ये गरम करायला तेल ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण जो भाजीचा बटाट्याच्या भाजीचा वडा केलेला आहे ते या केलेल्या बॅटरमध्ये बुडवायचा आणि चांगलं दोन्ही साईडने हे बॅटर लावून घ्यायचं आणि तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे बघा.
गार तेलात तळायचे नाहीत, नाहीतर तेल धरते वडा, म्हणून चांगलं कडकडीत जसं आपण पुरी करण्यासाठी तेल गरम करतो त्याच प्रकारे हे पण तेल गरम करायचं आणि एक एक करून आपल्याला हे वडा सोडून द्यायचा आहे. जास्त पण तेलात वडे सोडू नका, नाही ते एकमेकाला चिटकतील आणि पलटी पण करता यायची नाही, म्हणून इथं दोनच जास्त टाकायचे नाही, फक्त दोनच आपल्याला वडे तेलामध्ये सोडायचे आणि चांगले खालच्या साईडनं तळले की वरच्या साईडनं करायचे आणि आलटी पलटी करून चांगले आपल्याला वडे क्रिस्पी होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत बघा. तर अगदी सुरेख असा आपल्या ह्या बटाटे वड्याला कलर आलेला आहे बघा, किती मस्त. तर आपले हे बटाटे वडे तळून झालेले आहेत बघा, अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तेलाच्या बाहेर थोडंसं तेल निसरून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर तयार आहेत आपले navratri स्पेशल उपवासाचे बटाटे वडे. चवीला तर खूप मस्त लागतात, खमंग असे हे वडे होते तर आणि चवीला तर अप्रतिम असं विचारूच नका आणि अगदी कुरकुरीत हे वडे झालेले आहेत. तुम्ही पण नवरात्रीच्या उपवासामध्ये नक्की करून बघा, खूप मस्त होते. तर video जराही आवडल्यास त्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.